नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहू शकतात मुंबई बिंजोडला एक विक्रमी खरेदी झाली. दादा, या नंदीची माहिती द्या आणि खरेदीविषयी पण माहिती द्या आज.
बैल आपण संभाजीनगरशी घेतलाय. बैलाचं वैशिष्ट्य आहे असं का बैल आपण तिथं 4 महिने आपण बघितलेलं बैल का बाबा बोलाच बोललं हे बैल घ्यायचा आपल्याला एकदा, तर मग त्याची आपण खरेदी केली.
आज कशी गाडी झाली ना, काय प्रकारचं झालं, काय सर्व काय?
नियोजन बैल आम्हाला कोणच देत नव्हता आणि तनिषने त्यांना फोन लावला शेलूवाल्यांना का शेठ बजरंग भेटेल का आपल्याला, मग ते तर सांगतो आम्ही. तर नंतर फोन आला आम्हाला का भेटेल बैल, आम्ही नाव दिला बैलाचा आणि सच्चावाले फोन केलेला आम्हाला.
व्हॉट्सअपची जमलेली गाडी होती का?
हा, व्हॉट्सअपला गाडी जमलेली.
पैरा अचानक झाला?
पैरा अचानक झाला. पैरा कोणाला माहिती नव्हता का ह्यो पैरा पळणार आहे, पैरा गुपित होता आमचा.
आणि त्याप्रमाणे आज गाडी झाली. कुठेतरी तुमच्या मनात का नंदी पळाला का?
पळाला 100%, आज भरपूरच पळाला. आणि
ज्याप्रमाणे आता तुम्ही बोलताय का भरपूर दिवस पैऱ्याचा मागं पुढं चालू होतं, तर असा काय किस्सा वगैरे झाला होता काय?
बैलाला पैरा देतच नव्हता लोक, मग त्यांना आज दिसलाय का पिस्टन काय आहे आणि पुढं पण दिसणारच पिस्टन काय चीज आहे.
गाडीचा ड्रायव्हर कोण होता, कसा काय?
गाडी ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर होता.
हां, आज सगळं एवढा नियोजन झाला. बऱ्याच दिवसांनी हा बैल मैदानात तुमच्या नावाने उतरला, तर मध्यंतरीचा खेळ काय सांगाल तुम्ही थोडाफार?
बैल आपण विक्रमी खरेदी केलेली आहे का वायदे विदे नाही घेतला बैल, डायरेक्ट खरेदी झालेली आहे.
हम्म. हम्म. हां
बैलाची खरेदी केली आपण 7-7.5 लाखाची खरेदी केली.
हां. कुठेतरी आज तुम्ही डायरेक्ट एक नंबराच्या घरात उतरलात, काय सांगाल तुम्ही?
आता खूप आनंद आहे का आम्हाला नंबरामध्ये खेळायची होती, कारण बाबा बोलायचं का बैल घ्यायचा आपल्याला का नंबरामध्येच खेळू आपण, 100% बैलांनी नंबरामध्येच खेळतो आता आपण.
आणि आज जो नंदी पळाला, जो ह्याच्या पैऱ्यामध्ये पळाला, त्याचा देखील वैशिष्ट्य आहे का तो देखील छोट्या लक्षाची पैदाइश आहे कुठे, सॉरी मोठ्या लक्षाची पैदाइश आहे तो.
भारी बैल पळाला तो पण, असं काहीच नाही का बैलाला बैल वाढून होता तो. बजरंग खूपच पळतो आणि मनासारखा बैल पळाला,
आणि शिस्तीचंच एकदम सरळ.
सरळ बैल एकदम सरळ, कारण त्याचा वैशिष्ट्य लयच भारी आहे बैलाचा आणि देखना बैल आहे बस.
तुम्ही आता बोला 4 महिने तुमच्या बघण्यात होता बैल, तर तुम्ही शरद वगैरे करून घेतली का असे व्हिडिओ वगैरे बघितलेली?
शरद करून घेतली.
हां.
शरद नाशिकचा तो बांडा म्हणून बैल आहे, चित्राला टाकला तेव्हा बैल आपण घेतला.
आणि तुमचं पण आता एक आता ज्याप्रमाणे हा नंदी आहे त्याचप्रमाणे दुसऱ्या नंदीची देखील तुमची खरेदीची नजर चालू आहे, काय सांगाल?
नक्कीच एक खरेदी नक्कीच होणार, ती पण टॉपची होणार खरेदी आणि टॉपचाच गाडी कुठली तरी होणार बोनिवली अड्ड्यात.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी चांगली एक गाडी पुकारली दादांनी. बोनोली अड्डा म्हणजे त्यांचा घरचाच मैदान कुठला तरी म्हटला जाईल.
घरचाच मैदान आहे.
कुणाच्या नावाने पूर्ण गाडी पलते आपली?
आराध्य साईनाथ राऊत या नावाला यश लागलंय.
हां.
आणखी विचार झाला ना, आज तुमच्यासोबत ही सर्व टीम आहे, आता ज्याप्रमाणे तुमचा नंदी पालाला आहे त्याप्रमाणे पुढचा नियोजन आता मुंबईमध्येच पळणार का सातगाड्याला वरती जाणार हा बैल?
नाही, बैल कुठं पण पळणार. बैलाला पेरा असेल तसा बैल पळणार.
हां.
तसा आम्ही बैल नेणार. बैलाला पेरा भेटला चांगला तर नेणार आम्ही तिथं अड्ड्याला.
हां. आणखी विचार झाला ना तर आता तुमच्याकडे किती 2-3 महिने आला असेल बैल तुमच्याकडे?
महिना पण झाला नाही अजून, फक्त हप्ता झाला असेल, 2-3 हप्ता झाला असेल बैल आपली ताई.
हां. हां. कशा प्रकारे बैलाला तुम्ही ठेवतात ना, कशा प्रकारे त्याची काळजी घेतात?
कालची ताई मुलासारखीच घेतो. बाबा त्याचा खूप लाड करतात आणि बैल एकदम घरी पद्धतशीर असतो.
हां. आणखी विचार झाला ना तर थोडा हा मैसुरी आणि खिलार कंबाईन दिसतो, थोडा वेगळाच चेहरा आहे याचा इतर बैलापेक्षा तरी.
तो ज्या मैसूरीत आहे.
हां.
हां, फेवरेट म्हैसूर.
हां. आणखी विचार झाला ना तर याची आवडती सवय वगैरे काय सांगाल?
आवडतं काय आहे त्याला, तशी तसं हे असेल, बैलाला गाडी असेल ना तसा बैल अजून पळणार, जोर मारणार अजून गाडी चांगलं.
हां. हां, तुम्ही कोणत्या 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 साईडने याला चुपलेला आहे?
उजव्या साईडनं आतून पळलो तो बैल.
हां.
हो.
आणखी विचार झाला ना तर ज्याप्रमाणे आता तुमची गाडी पळते तर पैऱ्यासाठी आता तुम्हाला काही टेन्शन नाही, कुठेतरी पैरे भेटणार आता लवकर, ज्याप्रमाणे तुमचा खेळ पुढे चाललाय त्याप्रमाणे?
बैरा भेटला पाहिजेत, कारण बैल आता आलाय, उजेडात बैल आलाय. अंधार होता बैल, उजेडात आलाय.
हम्म. आता किती वय आहे बैलाचं, किती जाते बैल?
बैल सहा जाती आहे.
हां. आणखी विचार झाला ना तर आता मैदान खूप असं भरलं आहे, उसाटण्या मैदानाबद्दल तुम्ही काय बोलाल?
उसाटणे भाटे एकच नंबर आहे आणि नियोजन नंतर ताई भारी आहे.
हां. आता तुमच्याकडे खूप जुना देखील अनुभव आहे, त्या अनुभवाला काय बोलशील तू?
अनुभव काय, आता पहिल्यापासून पिढ्यानपिढी चालूच राहिला ताई.
हम्म. आणखी मला काय अपडेट देशील का नंदीबद्दल तुझ्या?
नंदी तर एकच आहे, वैयक्तिक आहे नंदी आणि गाडी मारू कोणची पण आम्ही आता, कारण बैल आता उजेडात आलाय. फक्त बैलाला पेहरा पाहिजे, तसा बैल पेहरा असेल तसा गाडी मारणार.
सर, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुमच्या नंदीला.
धन्यवाद.